तिकडे एक लोकाचं कुत्रं आलेलं आहे बरं का. तर त्या कुत्र्याला मी छेव छेव म्हणून ह्याला त्याच्या अंगावर लावतो बरं का. तर कॅमेरा स्टार्ट करा तिकडे व्यवस्थितरित्या, मी त्याला त्याच्याकडे पाठविणार आहे आता. मोत्या तो तिकडे ती कुत्रा आले तिकडे बघतो, त्याला लय चावाचा बरं का तुला गेले गेल्या. छू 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 छू, धर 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 धर, थांब की मी चाललो, धर धर. वार मोत्या, मोत्याला लय सांभाळले म्या दूध पाजून, पण मोत्या मागट सरकूनच भुकाला आलाय, कुत्र्याच्या अंगावर जाईना झालाय. भिकार चोट कुत्रा आहे, भिकार चोट. धर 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 के बाजा पुढे येतो हळूहळू, बाजा ये ये, धर, छू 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 छू, धर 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 धर. आपला कुत्रा भारी पडतोय बरं का ह्या दुसऱ्याच्या कुत्र्यावर. धर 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 धर, छो हो हो हो. मला चावाची ह्यांच्या दोघाच्या भांडणात. छो धर धर, हा, छो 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 छो, धर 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 धर. ए मोत्या माझा, ए मोत्या, धर धर धर. या माझा मोत्या लय चावलं रे, माझा मोत्या पळून चालाय. धर धर मोत्या धर, हो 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 हो, धर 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 धर. माझा मोत्या हरला, जाऊ दे चल. व्हिडिओ स्टॉप कर, व्हिडिओ अपलोड कर जरा, स्टॉप कर, मोत्या हरला आपला. तर नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती बरं का. तर आजचा विषय आपला कुत्र्यावर, कुत्र्याला रागीट कसं बनवायचं, छू छू म्हणल्या म्हणल्या चावाला कसं लावायचं आणि एकदम टॅलेंटबाज कुत्रं कसं बनवायचं. तर ह्याला लहानपणी आपल्याला थोडं मेहनत घ्यावं लागणार आहे. तर लहानपणी आपल्याला काय करायचं आहे, मग छोटं पिल्लू असताना त्याला दूध पाजविताना तर आपल्याला गारगोटी तापवायची आहे बरं का इस्तेवरती, आणि ती गारगोटी तापलेली दुधामध्ये सोडायची आहे आणि थोडा लसूण घ्यायचा आहे. लसूण वाटायचा आपल्याला थोडा, 3-4 कोड्या लसूण वाटायचा आणि त्या दुधामध्ये टाकायचा आहे बरं का लसूण. दुधामध्ये लसूण आणि ती गारगोटी टाकल्यामुळं दुधाचं एक चांगल्या प्रकारचं मिश्रण होतं आहे आणि ती दूध कुत्र्याला आपल्याला पाजू घालायचं आहे सतत 1 ते 2 महिने. 2 महिने सतत ते मिश्रण आपल्याला रोज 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 पाजू घालायचं आहे. ते पाजू घातल्यामुळं कुत्र्याच्या मेंदूमध्ये एक वेगळ्याच प्रकारचं टॅलेंट निर्माण होतं आहे आणि हुशार बनतं आहे आणि राग पण लय बनतं आहे बरं का. त्याला छू छू म्हणल्या म्हणल्या लगेच चावाला पळतं आहे. तर मी तुम्हाला आता हे कुत्रा आहे बरं का आपलं शेतावरती पाळलेलं आहे. आपल्या शेतावरती कुत्रं लागतं आहे हमखास. आपण गावाकडे गेलो तर कोट्याचं रक्षण पण करते, त्याच्यामुळे हे कुत्रं व्यवस्थितरित्या पाळलेलं आहे आपण बरं का. मस्त कुत्रं आहे बरं का आणि लय राग आहे ह्याला आता.